जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मानगाव परिसरात वारंवार ऊस पेटवण्याचा प्रकार घडत आहे. पोलिसांनी व नागरिकांनी सतर्क राहावे असे आमदार अशोकराव माने यांनी बैठकीत सांगितले. गेल्या 2 वर्षात काही समाजकंटकांकडून वारंवार ऊस पेटवून देण्याच्या प्रकारामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर मानगाव ग्रामपंचायतच्या कार्यालयात आमदार माने यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी सरपंच राजू मगदूम, अनिल पाटील, उमेश जोग, जनगोंडा पाटील, अविनाश माने, शरद पाटील, नंदकुमार शिंदे आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी आमदार माने यांचा सत्कारही करण्यात आला.
आपल्या हातकणंगले तालुक्यातील मानगाव गावात गेली 2 वर्षापासून शेतकऱ्यांचा ऊस जळतोय आणि यासाठी सातत्यानं या गावचे लोकप्रिय सरपंच राजू मगदूम साहेब यांनी प्रयत्न केलेले आहेत, परंतु मध्यंतरी काही थोडे दिवस थांबला आणि परत ते चालू झालेलं आहे. तर त्या दृष्टीनं आज आपल्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर मेमाने, आमचे काका महावीर पाटील आणि मी सगळेच इथं आज बसून शेतकरी सगळे जमले आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा आम्ही आदेश दिलेला आहे. आणि मगदूम साहेबांनी सांगितलं आहे, ज्यांनी ऊस पेटवलेला आहे असं निष्कर्ष निघतोय अशा लोकांची नावं पोलीस स्टेशनकडे दिलेली आहे. तथापि मी स्वतः ती कंप्लेंट द्यायला तयार आहे असं धाडसानं सरपंच साहेबांनी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं तरी ते गोष्टी घडू नयेत. सातत्यानं सामान्य शेतकऱ्यांचा ऊस जळाल्यानंतर ते उत्पन्न साधनच गेल्यानंतर त्यांनी करायचं काय हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे, आमच्यासमोर आहे. आणि म्हणून पुढं ते अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून त्यांना जाणीव होण्यासाठी पोलीस स्टेशननी त्या जबरदस्तीनं लक्ष घालून जे संशयित लोक आहेत संशयित लोकांना तात्काळ कारवाई त्यांची करावी असं आमची सर्वांची मगदूम साहेबांची मागणी आहे आणि पोलिसांनी देखील ते मान्य केलेलं आहे. आम्ही ताबडतोब त्याच्याबरोबर राहू आणि हे निष्पन्न झालेल्या लोकांना त्यांच्यावर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. माझं असं मत आहे, आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की उसाला देखील विम्यामध्ये संरक्षण द्यावं. शासनाने इतर पिकावर जे विम्याला संरक्षण दिलेलं आहे तसं उसावर देखील द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि जर ते झालं नाही तर अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून उसाला याच्यामध्ये समावेश करून घ्यावं विम्यामध्ये, तरच शेतकऱ्यांचं नुकसान वाचणार आहे. यात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ऊस जळाला, त्याचं नुकसान झालं तर त्या लोकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. आणि मग त्या दृष्टीनं ही वाचा फोडण्यासाठी मगदूम साहेब, आमचे सरपंच साहेब पुढं आलेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीनं आपण पाठपुरावा करणार आहोत आणि त्या लोकांना धीर देण्याचं काम आमचं आहे.
माणगावातील जवळजवळ 100 एक टन ऊस शेतकऱ्यांचा अज्ञाताकडून काही वीज वितरण कंपनीच्या चुकीमुळे शॉर्ट सर्किट होऊन जळालेला आहे. जवळजवळ 50 एक शेतकऱ्यांचा 100 एकर ऊस जळाला असून कारखान्यामार्फत जर त्या ऊसाचा हिशोब केला तर एका एकरामध्ये जर 60 टन धरलं तर 60,000 टन हा 6,000 टन हा ऊस शेतकऱ्यांचा जळालेला आहे. आणि कारखान्याकडून त्या ऊसाच्या 10% कपात केली जाते, म्हणजे 6,000च्या 10% म्हणजे 600 टन ऊस हा शेतकऱ्यांचा नुकसान भरपाई झालेला आहे, नुकसान झालेलं आहे. आणि 600 टनाचा जर आज 3,300 रुपये प्रमाणे धरले तर जवळजवळ 20 लाखाच्या आसपास माणगाव येथील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. खरं तर शेतकरी शेती हा व्यवसाय आता परवडत नाही, कारण लागवडीचे दर, पाण्याचे दर, त्याचप्रमाणे मजुरांचे दर हे अतिशय वाढलेले असून त्या प्रमाणात ऊसाला दर मिळत नाही. आणि त्यात जर हा ऊस जळाला तर शेतकऱ्यांना जो मिळणारा नफा आहे हा पूर्णपणे नफा हा कारखान्याला मिळतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची गांभीर्याने विचार करून आपण पोलीस स्टेशनला याची रिसर तक्रार देऊन अज्ञाताविषयी शोध घेण्याविषयी पोलीस स्टेशनला कळवावी ही विनंती.
तुम्ही फिर्याद द्या, मी डायरेक्ट गुन्हा दाखल करतो, त्याशिवाय ते कमी होणार नाही. हा एक पहिला मुद्दा आहे. म्हणजे त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे त्याच्याप्रमाणे चालू होईल. जे आपल्याला नावं आहेत आणि जे संशयाच्या पूर्ण ह्याच्यात आहेत त्याची नावं देऊन टाका, मी गुन्हा दाखल करून टाकतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे इन्व्हेस्टिगेशन, तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला हे क्लिअर कट झालेलं आहे, तुम्ही इथली लोकल टोळी ह्या वर्षापासून बंद करून टाका. फायनल हे लाड बंद करून टाका गावातल्या टोळींचा. ह्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत मी कुठंच एवढं फिरून आलोय अख्खा महाराष्ट्र, हे असल्या टोळ्या कधी मी पाहिल्या नाही. हे ऊस जळलेलं आणि हे जळलेलं आहे. बरेच शेतकरी बी ह्याला थोडे सपोर्टिव्ह आहेत, आमचं इन्व्हेस्टिगेशन सांगतंय. तुम्ही जे म्हणताय ना, तर बरेच शेतकरी बी काही सपोर्टिव्ह आहेत, काही शेतकऱ्यांच्या बरोबर टोळ्या सपोर्टिव्ह आहेत. पण मी म्हणतो हे ह्याला आणि त्याला हात करण्यापेक्षा सरळ सरळ हे लोकल जे टोळ्या करून ठेवलेल्या तुम्ही गोजरवाण्या, त्या बंद करून टाका. बाहेरच्या टोळ्या येऊ द्या, आम्ही स्वतःसारखं सरळ करू. त्याला मग कोणाचा फोन बी येणार नाही आणि कोणाचं काही येणार नाही. मग आम्हाला त्यांना माहिती आहे, त्यांचं रेकॉर्ड असल्याशिवाय आम्ही त्यांना घेत नाही. त्यांचं पूर्ण रेकॉर्ड आपल्याकडं.